नमस्कार, आज आपण देवदेवतांची उखाणे पाहणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्वांचे एस एस भाग्यश्री चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला तर पाहूयात आपण. शिवाच्या पिंडीवर करते पंचामृताचा अभिषेक, रावांचं नाव घेते आहे मी डॅश डॅशची लेक. महादेवाचे वाहन नंदी, गणपतीचे वाहन उंदीर, रावांच्या संसारात बांधेन मी प्रेमाचे मंदिर. ब्रह्मा विष्णू महेश आहे त्रिमूर्ती, ब्रह्मा विष्णू महेश आहे त्रिमूर्ती, रावांची पसरू जगभर कीर्ती. श्री गणेशाचा फोटो लावला अमेरिकेतल्या घरात, रावांचे नाव घेते टेस्ला उभी दारात. गणपतीला लावली होती हत्तीची सोंड, रावांचे नाव घेते ब्रह्मदेवाला आहेत तीन तोंड. साईबाबाचा मंत्र आहे ओम साई, साईबाबाचा मंत्र आहे ओम साई, रावांचे नाव घेते करू नका घाई. लागलाय श्रावण करते मी महादेवाची मनोभावे पूजा, रावांच्या जीवावर करते मी मजा. जिथे सुख शांती समाधान तिथे लक्ष्मीचा वास, रावांना भरविते श्रीखंडाचा घास. श्रीकृष्णाने केले अर्जुनाच्या रथाचे सारथ्य, आणि रावांच्या आणि माझ्या संसारात होईल सगळ्यांचे नेहमी आदरातिथ्य. श्री गणेश आहे शिव पार्वतीचा पुत्र, श्री गणेश आहे श्री पार्वतीचा पुत्र, रावांच्या नावाचे घातले मी मंगळसूत्र. उखाणे व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओसोबत.